मित्रांनो नमस्कार, Kadam Agro Farmमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ही MCM मका क्रॉस नेपियरची कांडी आहे बरं का. MCM ज्याला म्हणतो मका क्रॉस. तर याची महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात डिमांडेड आहे. बरेच लोक याची लागवड करतात. अतिशय चांगली बघू शकताय. या कांड्या अशा क्वालिटीच्या कांड्या असतात आणि ह्याचं असं बंच बांधून पाठवलं जातं. तर ही बघा, या कांड्या अशा आत्ता कट केलेल्या आणि ह्याचं असं बंच बांधलेले जातात. तर मित्रांनो, ही मका क्रॉस आहे. 100 कांड्या आहेत त्या. हे आपण एक मित्र आहेत त्यांना पाठवतोय आपण. तर मित्रांनो अशा, आणि ही स्मार्ट नेपियर इंडोनेशियन बाहुबली आहे. तर बाहुबलीची बघू शकताय, ही बाहुबली तर सगळ्यांना फेमस आहे. ही बघा, बाहुबलीची अशी कांड्या असं पॅकिंग केलं जातं. आणि मित्रांनो, ही कांड्या असे पाठवले जातात महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर कांड्या पाठवून दिल्या जातात. आणि मित्रांनो, ही जनावरांना खायला अतिशय म्हणजे चांगली क्वालिटीज आहे बरं का. याचं तर तुम्हाला माहिती आहे, मोठं असं म्हणजे झुपका टाईपमध्ये येतं. आणि जी मका क्रॉस आहे ते सुद्धा एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये आहे. जर कुणाला तुम्हाला यातील कोणतं जरी बियाणं लागणार असेल तर तुम्ही माझ्या नंबरवर व्हॉट्सअप करा किंवा मला कॉल केला तरी चालतो आहे, तुम्हाला हे बियाणं मिळून जाईल. तर मित्रांनो, ह्याची ही 101 कांड्या, ह्या 100 कांड्या एक जवळचे व्यक्ती आहेत त्यांना आपल्याला द्यायच्या आहेत. तर ही मका क्रॉसमध्ये याच्यामध्येच बाहुबलीमध्येच हे खालची मुळ्याचे कांड्या हे पण उगवण्याची काय अडचण नाही याला. या कांड्यासुद्धा ठेवल्या सर एक्स्ट्रा आहेत, या आपण देऊन टाकायचं त्याच्याबरोबर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याकडं सर्व प्रकारच्या कांड्या म्हणजे smart Napier, super Napier, red, half red, Taiwan king, जेवढ्या जेवढ्या काय लागतील त्या सगळ्या कांड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. रेड नेपियर म्हणा, सगळ्या उपलब्ध आहेत. त्याचबरोबर तुम्हाला एक पेन्सिल घास म्हणून आहे, नवीन वरायटी आहे, त्याचीसुद्धा आपल्याकडे उपलब्धता आहे. जर कुणाला लागणार असतील तर नक्की संपर्क करा. महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात असा कुरिअरच्या सहाय्याने तुम्हाला बियाणं पोच करून दिलं जाईल.